आज सतरा डिसेंबरला धनंजय मुंडे यांनी संसदेतल्या कार्यालयात अमित शहांची भेट घेतली, तर दुसरीकडे नेमकं त्याच वेळी संभाजीनगर इथल्या उच्च न्यायालयाच्या खंडपीठात वाल्मिक कराडच्या जामिनीवर सुनवाई पार पडत होती. वाल्मिक कराडच्या सुटकेसाठी न्यायालयात भांडत असताना त्यांचे कथाकथित मित्र मुंडे हे दिल्लीत सेटिंग लावत होते की काय, अशा चर्चांना उधाण आलंय. कराडच्या वतीने वकिलांनी सांगितलं की त्याची अटक ही अवैध आहे, त्याच्यावरचा मोक्का हा कलमान्वये दाखल केलेला गुन्हाही बेकायदेशीर आहे, म्हणून जामिनीसाठी वाल्मिकने खंडपीठात अपील केलं होतं, पण तो जामीन अर्ज फेटाळला गेलाय. मुख्य सरकारी वकील गिरासे यांनी युक्तिवाद करताना सांगितलं की वाल्मिक कराडवर वीस गुन्हे दाखल आहेत. अटक केल्यानंतरच्या कागदपत्रावर वाल्मिकची स्वाक्षरी घेण्यात आली होती. त्या संदर्भातील कागदपत्रांचा तपास हा अधिकाऱ्यांनी केजच्या न्यायालयात सादर केलाय. त्यावर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांची स्वाक्षरी आहे, त्यामुळे कागदपत्रे दिली नाही हा युक्तिवाद खोडून काढला गेला आणि जामीन हा मिळाला नाही. कराडच्या कार्यकर्त्यांची ती व्हायरल कॉल रेकॉर्डिंग आठवत असेल, अण्णा लवकरच बाहेर येतील ही आज तरी खोटी ठरताना दिसते. नेमकं आजच धनंजय मुंडे हे दिल्लीत जाऊन अचानक शहा यांना का भेटले? मुळात त्यांच्याच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनाही याची कल्पना नव्हती. त्यांना माध्यमांनी विचारलं असता ते म्हणाले की मी बोलून सांगतो तुम्हाला, पण त्यांचं हायकमांड हे मुंबईतच आहे. पण आता हे हायकमांड मुंडेंचं ऐकत नाही की काय असा सवाल उपस्थित होतोय, कारण माणिकराव कोकाटे यांच्या अटकेचे आदेशही निघालेत, तरीही धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याची इच्छा कोणीही व्यक्त करताना दिसत नाही. त्यांनी कित्येकदा तशी इच्छा बोलूनही दाखवली, तर कधी मित्राची आठवण येते हे बोलून नवा वादही वाढवला. याच मित्राला सोडवायला ते दिल्लीत तर गेले नसतील ना, असा सवाल यामुळे उपस्थित होतोय. मुख्यतः मंत्रिपद आणि कराडची सुटका अशा दोनच कारणांचा अंदाज सध्या तरी राजकीय वर्तुळात वर्तवला जातोय. दरम्यान या भेटी संदर्भात स्पष्टीकरण देणारी एक पोस्ट मुंडेंनी टाकली आहे. त्यात त्यांनी लिहिलंय की आज नवी दिल्ली इथे केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री आदरणीय श्री अमितभाई शहा यांची भेट घेऊन परळी वैद्यनाथ स्थित प्रभू वैद्यनाथ ज्योतिर्लिंग तीर्थस्थळाचा केंद्र सरकारच्या प्रसाद योजनेत समावेश करण्याबाबत विनंती केली. या योजनेच्या माध्यमातून ज्योतिर्लिंग स्थळाचा विकास व कायाकल्प झाल्यास परळी शहरासह संपूर्ण बीड जिल्ह्याच्या विकासात एक मोठा व सकारात्मक बदल घडणार आहे. त्याचसोबत मतदारसंघातील एका कारखान्यासंदर्भात चर्चा केली. पूर्वनियोजित वेळ घेतल्याप्रमाणे आजची ही भेट होती. ही भेट वैयक्तिक कारणास्तव घेतली असावी असा प्रतिसाद तटकरेंनी दिला. तब्बल एक तास मुंडे हे संसदेच्या आवारात होते आणि नेमकं त्याच वेळी ही सुनावणी पार पडत होती. त्या सुनावणीत नेमकं अजून काय झालं जरा सविस्तर पाहूयात. अटक करताना आरोपीला लेखी कारणं देणं हे बंधनकारक असल्याचा सर्वोच्च न्यायालयाच्या मिहीर शहा प्रकरणाचा निवाडा सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतरच्या प्रकरणांना लागू असून त्यापूर्वीच्या प्रकरणांसाठी नाही. त्यामुळे अटक बेकायदेशीर ठरत नसल्याचा युक्तिवादही गिरासेंकडून करण्यात आला. ॲडव्होकेट गिरासे यांनी advocate Nitin Gaware, advocate Sachin Salgare, advocate Himanshu Sangle आदींनी सहकार्य केलं.
वाल्मिक कराडवरच्या वीस गुन्ह्यांवर पोलीस मोक्का लावण्यासाठी अवलंबून नाहीयेत, कारण मोक्का कायद्यात गुन्हा करण्यासाठी प्रवृत्त करणं, कट रचणं, संघटित गुन्हेगारी टोळीशी संपर्क साधणं ही कारणं सुद्धा मोक्का लावण्यासाठी पुरेशी आहेत. जो कोणी मोक्का कायद्यातील गुन्हेगारी कृत्याला मदत करेल किंवा कट रचेल त्याला जन्मठेपेची शिक्षा किंवा पाच लाख रुपये दंडाच्या शिक्षेची तरतूद असल्याचं सरकारी वकील गिरासे यांनी निदर्शनास आणून दिलं. त्यामुळे आरोपी वाल्मिक कराडला मोक्का लावणं कायदेशीर आहे. तो आरोपींच्या संपर्कात होता आणि आदेश देत असल्याकडेही लक्ष वेधण्यात आलंय. या सविस्तर प्रक्रियेनंतर खंडपीठाने जामीन अर्ज फेटाळलेला आहे. दुसरीकडे मुंडे हे दिल्लीला का गेले होते हे अजूनही गुलदस्त्यात आहे. वरवरी भेट परळी देवस्थानाच्या विकासासाठी आहे अशी माहिती समजतीये, पण सध्याच्या राजकीय परिस्थितीत याचे बरेच अर्थ काढले जात आहेत. पुढे याबद्दल येणारे अपडेट्स आम्ही तुम्हाला कळवतच राहू. यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.